ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मी हिंदू आहे हे सांगण्यासाठी कुठल्या महाजनांची गरज नाही, आमदार जितेंद्र आव्हाड. प्रकाश महाजन यांनी जितेंद्र आव्हाड यांना हिंदू आहे हे दाखवण्यासाठी मंदिर बांधावं लागतं अशी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्यानंतर मला हिंदू आहे हे सांगण्यासाठी कुठल्या महाजनांची गरज नाही. हे मंदिर मी चार वर्षापूर्वीच बांधलं होतं. आज फक्त त्याचा जीर्णोद्धार अर्थात रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या मंदिर एका बाजूला हे आमचं काम होतं आणि आम्ही ते पूर्ण केलं आहे. त्यांना जर मुंज करायची असेल तर त्यांनी ती करावी. आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे सर्व अधिकार मिळाले आहेत असं त्यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
केलेली आहे.
अर्धवट माहिती असली आणि माणसाला स्वतःच्या भावाचं नाव मोठं आहे, त्यामुळे यांना लोक विचारतात. त्यामुळे माहिती नसली, माहिती घ्यायची नाही, काय घ्यायची नाही, आणि मग आपलं काहीतरी डायलॉग मारून काहीतरी चर्चेत राहण्यासाठी म्हणून अर्धवट ज्ञानाचा आधार घेऊन काहीतरी बोलायचं. त्यांना माहिती आहे का की पहिलं तुळजाभवानीचं मंदिर हे माझ्या हातून दोन हजार चार साली बांधले. हा जीर्णोद्धार होता. रस्त्यावरचं मंदिर काढून आम्ही लोकांना रस्ता मोकळा करून दिला आणि नवीन मंदिर. तर हिंदू आणि देऊळ बांधण्याचा काय संबंध आहे? म्हणजे काय हिंदू होण्यासाठी ते देऊळ बांधावं लागणार का काही? म्हणजे असा काय आदेश निघालाय का महाजनांचा? आणि मी हिंदू आहे की नाही महाजन ठरवणार, त्याला काय अधिकार दिलाय सर्टिफिकेट देण्याचा? म्हणजे तोंडाला आणा मुंज करा, काय मुंज पण करतील. आम्हाला मुंज करायचीच नाही, तो तुमचा अधिकार आहे, करत राहा. तुम्ही जो आमच्याकडनं अधिकार काढून घेतला होता ना शिक्षणाचा, पाणी न पिण्याचा, गावाच्या बाहेर राहण्याचा, तो अधिकार आम्ही खेचून घेतला संविधानात. तो मंजीचा अधिकार तुमच्याकडेच ठेवा, तुम्हीच करा तुमची मुंज.
त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदूंशी हिंदूंशिवाय राजकारण करू शकत नाही म्हणून.
असं असंही कोणी सांगितलं? हा देश धर्मनिरपेक्ष आहे आणि तो संविधानाने धर्मनिरपेक्ष केला.